नमस्कार मंडळी, राम राम. माझं काम राहिले अर्ध, बँकेत आले होते पण लय गर्दी इथं बी आज. लाईन लागली. स्टेट बँकेत आले होते. हे आमची पिऊ बसली शाळेच्या सोडून माझ्या मागं आली का नाही पिऊ? आ आहे गर्दी. टोपी कशी घातली. काम राहिले आपल्या बँकेचं, त्याच्यामुळे मी थांबले. के वाय सी अजून चालू झाली नाही. ए, लाडक्या बहिणीचे के वाय सी भरायचे आहेत ना, तर ते चालू झालेलं नाही. मी विचारायला आलते, बाकीचं कामही होतं आणि पैसे पण काढायचे होते, मला लागणार होते आता दवाखान्याच्या खर्चासाठी. तुमची दीदी बघते ह्याच्यामध्ये. आता नंबरला उभा राहिले, बसले इथे नंबरला. नंबर आल्यानंतर मग पैसे काढते आणि घरी जाते. फुल गर्दी आहे आज. आज शनिवार आहे. थोडेसे नंबर राहिलेत आमच्या पुढं, पाच नंबर आहे. एवढ्या पाच नंबर झाले की मग माझा नंबर आहे, मग पैसे काढायचे दवाखान्यासाठी.
पैसे नाही, साडी घेण्याची.
साडी नाही, <laughs> साडी नाही घ्यायची.
साडी साडी घेण्यासाठी
पासबुक एस बी आयचं.
साडी घेण्यासाठी साडी
हा, साडी नाही घ्यायची.
मला आता म्हणतात.
नाही नाही नाही. नंबर चार, चार नंबर आहे, पाच नंबर आहे. पुढे सरती, पुढे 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 सर. हा, आता भूक लागली आमच्या पिवडीला बसून बसून. बघा सकाळी किती साडे दहा वाजता आलतो, भूक लागली म्हणते आता सध्या तरी. आता आवाज जात नसेल माझा, खूप गर्दी आहे इथं.
जाते सगळ्यांना सगळ्यांकडे जाते.
जाते. हा, बाहेर आलं की खायचं प्यायचं सुचतंय म्हणायचं पिवडीला बी आमच्या.
मला
हा, भूक लागली, लई नौटंकी बाज आहे म्हणायचं.
अगं खरंच
हा खरंच.
नाही जेवणार ना.
नाही जेवणार, घरी गेल्यावर जेवायचंय ना?
हा, बाहेर जेव.
बर, बाहेर जेवायचंय. पैसे कुठे येतात? पैसे दिले नाही तुमच्या पप्पानी. हॉटेलमध्ये जेवायचंय म्हणते.
मम्मा.
हा
त्याला मिलनला जेवा
हा, जेवायचं.
आईस्क्रीम खायला नाही नाही आईस्क्रीम.
हा, आईस्क्रीम खायला.
हा, मिलन.
हाय फ्रेंड, आमचं काम झालं आता. थोडीशी पेमेंट काढली बघा, केवढी छोटी आहे. झालं, आता आम्ही जातो आता घरी. आमच्या पिवडीला लय भूक लागली आता. काय नंबर लागत नाही लवकर, नंबर देत नाहीत काय नाहीत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एवढी झाली पेमेंट फक्त. पेमेंट नाही झाली, लाडक्या बहिणीचे पैसे काढले. हाय फ्रेंड, आलं बघा घरी आम्ही आता. पिवडीला आणलाय वडापाव खायला. लय जिद करते बाहेर गेले की हे घे ते घे खायला. मी खायले आपले पुरणपोळी, लाडू, <laughs> पोहेमधलं राहिलेले शेंगदाणा खायला लागले. हिनं हिला दिले ते पोहे खायला, शेंगदाणा काय खात नाही, येच नेचून ठेवलेत. मला देते का नाही? नाही एक घास तरी. अरे एक घास पण देत नाही रे पिवडी, बघा कशी करते मला. आणि कपडे काय आणले, परकर वगैरे आणले जाऊन. ते काही सांगायची गोष्ट नाही म्हणा, <laughs> जे लागणारे आहेत ते वस्तू सगळं आणलं.